जनार्दन कसारे यांची जातीय द्वेषाने निर्घृण पद्धतीने 18 ऑगस्ट 2022 रोजी हत्या करण्यात आली असून संपूर्ण कसारे कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसलेले आहे. प्रशासन त्यांची कुठल्याही प्रकारे दखल घेत नसल्याची तक्रार उपोषणकर्ते साईनाथ जनार्दन कसारे यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
शेतकऱ्यांना गेली 2 वर्ष झाले आणि प्रस्ताव दाखल करून बी 2 वर्ष झालेले. वेळोवेळी वेगवेगळे कारण देऊन सनी वाबळे साहेब आम्हाला ड्युटी देईल याची काही शाश्वती नाही आहे. वेगवेगळे कारण म्हणजे काय, तुम्ही वडिलावर डिपेंड नाही आहे, कधी म्हणतात तुमचं राशन कार्ड वेगळं आहे, कधी वयाचं आट दाखवतात. त्यामुळे मला नाही वाटत ते आता ही जे आम्ही जे नियमित सरकारीच्या कामात तर आमचं काही हस्तक्षेप करायचा आमचं काही हे नाही आहे, उद्देश नाही आहे. आता बघू काय होतं काय नाही. आता
अधिकाऱ्याने तुम्हाला पत्र घेऊन आलते, तुम्ही ते पत्र स्वीकारलं नाही, काय काय तुम्हाला लेखी पाहिजे?
लेखी मला असं पाहिजे की बाबा ते त्यांनी जे लेखी दिलेलं आहे ते आम्ही याच्यापूर्वी बी अमान्य केलेलं आहे. कारण ते मला तर नाही वाटत ते GR मध्ये असं काही असेल म्हणून. आम्ही त्यांचे वारसदार आहे, आम्ही कोर्टाकडून सफिशनल काढलेलं आहे, कोर्टानं सिद्ध करून म्हणजे त्यांनी ते मग पत्र दिलेलं आहे की बा तुम्ही वारसदार आहे, ते पत्र बी आम्ही ते फायलीला लावून त्यांना दिलेलं आहे, सबमिट केलेलं आहे. पण वेगवेगळे कारण आहे. आता तर त्यांनी तुम्ही अवलंबन नाही असं दाखवलं, याच्या अगोदर काय दाखवलं की तुमचं राशन कार्ड विभक्त आहे असं.
तुमचं किती वय आहे?
माझं रनिंग आता 39 आहे, 39 40.
तरी पण बसता ना तुम्ही?
बसतो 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 बसतो.
SC मध्ये तुम्ही 45 पर्यंत तुम्ही 45 नंतर
45 वर्षापर्यंत.
45 हो.
व्हॅलिड आहे ना?
बरं, हे
पेन्शन द्यावं, शेती द्यावं आम्हाला. शेतीसाठी माझा नवरा मारून टाकला त्यांना, कुऱ्हाडीने हत्या केली.
बरं, कसं होतं ते?
40 वर्ष झाले ना.
बरं, काय कारण होते, काय सांगत होते जे खून करणारे जे आरोपी, काय कशावरून तुमच्या मिस्टरचा ते
ते म्हणायचे जमीन सोडून द्या, कोर्टाची केस मागं घ्या, अशी या कारणानुसार गायची केस चालू होती, ती पण अट्रॉसिटीची केस चालू होती. ते म्हणे मागं घे केस, मग ते म्हणे जे कोर्ट न्याय देईन ते मी घेईन, मी मागं केस घेऊ शकत नाही. बस असं या शब्दावरून कुऱ्हाडीने हत्या केला.
अवलंबितांनाच नोकरी देता येते अशी एक पळवाट काढली आणि ते पत्र यांना देऊन ते काम थांबवू पाहत आहेत. परंतु शासनाच्या GR प्रमाणे तसा काही उल्लेख असल्याचं माझ्या तरी माहितीप्रमाणे वाचण्यात आलं नाही आणि शासनाची बी तशी भूमिका नाही आहे. शासनाची भूमिका एवढी स्पष्ट आहे, जिथे अन्याय झाला, अत्याचार झाला, जे पीडित आहे त्या पीडित कुटुंबातल्या एका सदस्याला नोकरी. परंतु समाज कल्याण अधिकारी वाबळे साहेबांनी हे जो काय अवलंबिताचा जो नियम काढलाय तो नियम पीडितांना अमान्य आहे.
बरं, या संदर्भामध्ये जे मृत्यू जे आहे, त्यांचा आणि यांचं काय नातं आहे उपोषणकर्त्याचं आणि काय मरगूब मागणी आहे त्यांची?
उपोषणकर्ते साईनाथ जनार्दन कसारे आज रोजी हे आहेत. त्यांचे वडील जनार्दन कोंडीबा कसारे यांचा जातीय द्वेषानेच निर्घृण पद्धतीने या ठिकाणी 18/8/2022 रोजी कुऱ्हाडीने मारहाण करून खून झालेला होता. त्या अनुषंगाने हे कसारे कुटुंबीय गेल्या 10 ते 11 वर्षापासून न्याय मिळवण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर संघर्ष करीत आहात, परंतु या ठिकाणी प्रशासन यांची कुठल्याही प्रकारची ज्या पद्धतीने नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे दखल घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने दखल घेतल्या जात नाहीयेत. म्हणून कसारे कुटुंबियांना आज रस्त्यावर उतरून उपोषणाची वेळ आलेली आहे. या ठिकाणी कसारे कुटुंबियांना समाजाच्या वतीने पूर्णपणे सहकार्य आहे.